मराठा समाजाचे आंदोलक मनोज जरांगे यांनी राज्यभर मराठा आरक्षणाला घेऊन जो असंवैधानिक मागणीचा उन्माद मांडलेला आहे, त्यास पूर्व विदर्भातील चंद्रपूरच्या क्रांतिभूमीतून उत्तर देण्याचे कार्य विदर्भवादी ओबीसी नेते डॉक्टर अशोक जीवतोडे यांच्या मार्गदर्शनातून ओबीसीतील सर्व जाती समूहांच्या प्रतिनिधींनी ओबीसी बचाव परिषदेतून केली आहे. राज्यस्तरीय ओबीसी बचाव परिषद आज रविवारी चंद्रपूर शहरातील स्थानिक जनता महाविद्यालयाच्या प्रांगणात महाराष्ट्रातील ओबीसीतील सर्व जातीसमूहांच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीत पार पडली. या परिषदेत ओबीसीतील सर्व जातीसमूहाच्या प्रतिनिधींची वज्रमूठ बांधण्यात आली. ओबीसी आरक्षणाला धक्का लावाल तर महाराष्ट्र पेटवू, ओबीसींच्या संयमाची आणि शांततेची परीक्षा घेऊ नका, ओबीसी खडा तो सरकार से बडा हे लक्षात ठेवा व जरांगेला जशास तसे उत्तर देऊ असे ओबीसी बचाव परिषदेने ठणकावून सांगितले आहे. जरांगे हे त्यांच्या सभांमधून बेताल वक्तव्य करीत आहेत. मराठा आरक्षणाबाबत त्यांची भूमिका वारंवार बदलते आहे. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मागत आहे. हे सर्व प्रकार असंवैधानिक आहेत. त्यामुळे ओबीसी बचाव परिषदेत मनोज जरांगे यांच्या बेताल, द्वेषपूर्ण व ओबीसी नेत्यांच्या तथा राज्य सरकारच्या विरोधातील वक्तव्याचा जाहीर निषेध करून ठराव घेण्यात आला. राज्य सरकारच्या ओबीसींबद्दलच्या काही निर्णयांचे आणि भूमिकेचे अभिनंदन करून ठराव घेण्यात आलेत, तर राज्य आणि केंद्र सरकार संबंधित मागण्यांचे ठराव घेण्यात आलेत. सोबतच ओबीसी नेते छगन भुजबळ यांच्या पाठीशी ओबीसी समाज एकमताने उभा राहील असेही ठरले. यावेळी ओबीसी समाजातील बहुतांश जात समुदायातील प्रतिनिधी उपस्थित होते.
सर्वप्रथम या ओबीसी बचाव परिषदेमध्ये मराठा नेते मनोज जरांगेचा सर्व आणि एकमताने त्यांचा निषेध करण्याचा ठराव सुरुवातीलाच या ठिकाणी पारित झाला आहे. आणि मुख्य म्हणजे जे ओबीसीसाठी झटणारे नेते आहेत, ओबीसी नेते आदरणीय छगन भुजबळ साहेब व इतर ओबीसी नेते, या सर्वांचं अभिनंदन या ठिकाणी करण्यात आलं. कारण त्यांनी एल्गार परिषदेच्या मार्फतीनं ओबीसींना जागृत करून ओबीसींचं संघटन मजबूत करून सरकार जे काही झुकण्याच्या प्रयत्नात होते मराठ्यांच्या समोर, त्याला कुठंतरी खीळ लावण्याचं त्यांनी काम केल्यामुळं त्यांचं अभिनंदन करण्याचं काम या ओबीसी बचाव परिषदेमध्ये झालं आहे.
मनोज जरांगेंनी ओबीसीच्या विरोधामध्ये जो आक्रमक पवित्रा उभारलेला आहे, या आक्रमक पवित्र्याचा तसेच मनोज जरांगेंनी ज्येष्ठ नेते, ज्येष्ठ राजकारणी आदरणीय छगन साहेब भुजबळ साहेब यांचा जो अपमान केलेला आहे मीडियासमोर, या सर्वांचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करीत आहे.
भोई समाज सेवा संघाच्या वतीने मी या ठिकाणी आलेलो आहे आणि जे अनकॉन्स्टिट्युशनल अशी मागणी जी आहे ती मनोज जरांगेंनी या ठिकाणी केलेली आहे, तिचा निषेध मी या ठिकाणी करतो आहे. ते या ठिकाणी माझा निषेध जे आहे व्यक्त करतो आहे. कोणत्या आधारावर हे निषेध मी व्यक्त करतो आहे ते मला फक्त 2 मिनिटात सांगावायचं आहे. मंडल कमिशननी ओबीसीची व्याख्या जी आहे ही निश्चित केली.
तिच्याबद्दल आपण चर्चा केली पाहिजे आहे. ओबीसी कोण आहे, त्याचे 11 आधार जे आहेत ते मंडल कमिशनमध्ये सांगितलेले आहेत. मंडल कमिशनचे 2 व्हॅल्यूम समजा आपण जर वाचले असतील तर आपल्याला असं पाहायला मिळतंय की त्या आधारामध्ये क्रमांक 1चा आधार जो आहे, आपला आर्थिक प्रपंचासाठी शारीरिक काम करणारी जात म्हणजे ओबीसी.
ओबीसी बचाव परिषद यामध्ये जे जरांगे पाटील यांनी सरसकट ओबीसी किंवा सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याची जी मुद्दा मांडलेला आहे, मी संघटनेच्या तर्फे आणि मंडळाच्या तर्फे त्या गोष्टीचा सरळ सरळ निषेध करतो आहे की त्यांनी या ओबीसीमधून हिस्सा मागणे हे चुकीचं आहे असं मला वाटतं.
वंजारी समाजाचा अध्यक्ष म्हणून मी इथे उपस्थित झालेलो आहो आणि मी इथे जरांगे पाटलांचा विरोध करायसाठी आलो आहो की जेणेकरून त्यांनी जी मागणी केली आहे आमच्या ओबीसी समाजासाठी व ओबीसी समाजाच्या बांधवाचा जो मागणी ते घेऊन राहिले आहे की आम्हाला यांच्यामध्ये द्यायला पाहिजे आरक्षण, आम्ही याचा विरोध करतो. याच्यानंतरही अगर जर अशीच परिषद भरत राहिली तर आम्ही आमचे अजून 10-12 बांधव सोबत घेऊन येऊ आणि आमचा पूर्ण सपोर्ट ओबीसी समाजाला राहील.